नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
लासलगाव विंचूर आवकाली पाचशे नव्वद क्विंटल, किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर चार हजार पाचशे एक एकेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती. चंद्रपूर आवकाली पंच्याऐंशी क्विंटल, किमान दर तीन हजार सातशे पंच्याण्णव रुपये, कमाल दर चार हजार दोनशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंच्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती. राहुरी वांबोरी आवकाली अकरा क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये. पुढील बाजार समिती. कारंजा आवकाली आठ हजार क्विंटल, किमान दर तीन हजार नऊशे पंचवीस रुपये, कमाल दर चार हजार चारशे पासष्ट रुपये, सर्वसाधारण दर तीन चार हजार दोनशे साठ रुपये.